पाथरी वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट पोटभरे यांना पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक BM Mohite यांनी केलेल्या मारहाण प्रकरणी तत्काळ गुन्हा दाखल करत संबंधित पोलीस निरीक्षक यांना तत्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा एका निवेदनाद्वारे पाथरी वकील संघाने तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. पाथरी वकील संघाच्या वतीने बुधवार 26 जून रोजी पाथरी तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे. यामध्ये म्हटले आहे की पाथरी वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट पोटभरे हे 19 जून रोजी रात्री 7 वाजता पाथरी पोलीस स्टेशनला गेले असताना पोलीस निरीक्षक मोहिते यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून मारहाण करत पाथरी पोलीस ठाण्यातून हाकलून दिले असल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी बुधवार 26 जून रोजी ॲडव्होकेट पोटभरे यांनी रितसर लेखी तक्रार पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल केली असून अद्यापपर्यंत पोलीस निरीक्षक मोहिते यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नसल्याचे म्हटले आहे. पुढील 2 दिवसात पोलीस निरीक्षक मोहिते यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित केले नाही तर पाथरी वकील संघाच्या वतीने शुक्रवार 28 जून पासून पाथरी तहसील समोर उपोषण करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
मी दिनांक 19/6/2024 रोजी पाथरी पोलीस स्टेशन येथे गेलो असता PI Mohite यांनी मला गचांड्या दिल्या, मला शिवगाळ केली, आरोग्य भाषेत शिवगाळ केली आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर हाकलून दिलं. त्यामुळे आम्ही वकील संघातर्फे PI हटाव आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून आंदोलन करणार आहोत.
पोलीस स्टेशनचे PI यांनी ॲडव्होकेट पोटभरे यांच्याबद्दल जो व्यवहार केला तो गैरप्रकारचा व्यवहार आहे आणि यापूर्वी माझ्यासोबतही त्यांनी पक्षकारासमोर मला वेगळ्या भाषेमध्ये, अर्वाच्य भाषेमध्ये बोललेत आणि आमच्या प्रत्येक वकिलावर त्यांचा असा पद्धतीचा अन्याय होत आहे. त्याच्याबद्दल त्यांच्यावर कारवाई दाखल करण्यासाठी आम्ही आज तहसीलदार पाथरी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
घटनेचा निषेध करीत आहोत.
तो घटनेचा निषेध करीत आहोत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.